Hi. Hello family members and welcome back to my channel.
तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. तर आज होता तुळशीचं लग्न. तर आपण जरा तुळशीला जरा रंगबिंग मारत होतो, एकदम पद्धतशीर कारभार. आपल्यासोबत होती मम्मी. कलर काम एकदम आमचं परफेक्ट चाललेला. तर थोड्या आमच्या जुन्या आठवणी निघाल्या तुळशीच्या लग्नाच्या. संदीप पेंटरचा कॉन्ट्रॅक्ट आता आमच्याकडे आलेला आहे. <laughs> आम्ही आता कलर मारतो.
नीट मारते तर राहिलंय बघ.
माणसं वाढली पण काम नाही होय.
आता यंदा न- नवीन हाय सभापती हाय ओम हाय, अशीच पोरं धरा सांगायची.
नाही, आम्ही पार्टनर ओरडतो फक्त बोलाय ते दारा. तुलसी का लग्न होता रहेगा, चाय और बटूर रुकने नहीं चाहिए. ये मानणार दादा, फुल इज्जत द्या ब्लॉगला.
उठ लवकर, काम करायचे.
बटर पण पडला.
गिल.
आता आपल्या दीदीने व्लॉगिंगचे सूत्र हातात घेतलेले आहेत. वन साईड दीदी आपली भावला बिवला बनवते तुळशीच्या लग्नासाठी. एकदम म्हणजे कसा टॉप लेवलचा आपल्याकडे टॅलेंट आहे ना दीदीकडं. आता बघा फक्त तुम्ही एक एक टाइम लॅप्सला असं खतरनाक खतरनाक डिझाईननी क कापत बिपत होती ना, एक नंबर, नादच नाही व्हायचा. तुमच्या इथे पण तुळशीच्या लग्नाच्या वेळी असे भावला भावली वगैरे बनवतात की नाही ते सांगा मला कमेंट करून. बाकी आपले भावला भावले रेडी झालेले आहेत. खेळतेस
काय तुझ्या इथे तू असं का?
अजय, तू काय खेळतेस?
मी मी टीव्ही बघते, मोबाईल बघते, लग्नाची गाणी बघते, वादन शिकू बघते.
<laughs> स्कूलला नाही जात?
जाते पुष्पा.
आणि अभ्यास तू चांगला खेळतेस?
अभ्यास पण करते.
खेळतेस काय खेळतेस?
हा.
आणि बाप्पा काय करतात?
बॅट बॉल.
आणि पप्पा काय करतात?
दुकानात जातात आणि मेहनत करतात आणि फुलं देतात.
हो,
आता बरं.
मम्मा काय करते?
मम्मा जेवण करते.
<laughs> बस.
हम्म.
काकडीचे पानमोडे, पानमोडा भरतात त्या काकडीचा.
तिनेच काढलाय ना तुझी रांगोली.
वास पण मस्त सुटलाय ना ना छान.
तय चांगलं असतं.
वेलची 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 टाकली, छान
हं.
हे काय करतात?
केलंय.
मी पानमोल करते.
आम्ही हे पानमोडे करतो काकडीचे. तुम्ही
इथे बघते ती रांगोळी पाहिजे.
हो चुकून पुसली ना ती.
कुसली गेली.
टाक इथं आपण.
आता बघा.
मग तुझा एक पण नाही वाजत.
आम्ही कशी देतो तुला, मग तू पण आम्हाला द्यायला पाहिजे ना.
इकडं बघ, इकडं वाजव. आता ते पाऊस पडेल बघ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पेटू दे, पेटू दे जरा.
आता रे ना थोडे दिवस.
बाकी दीदीने तुळस एकदम खतरनाकच नटवलेली, एक नंबर. कलर बिलर आपण मारलेला, पण तुळशीला जो एकदम अशी डेकोरेशन केला आहे ना भाई, एकदम अलग लेवल का डेकोरेशन किया है दीदी ने. बाकी आप वीडियो में देख ही सकते हो कितना अलग लेवल का डेकोरेशन किया है. फुल एकदम ते पांढऱ्या पांढऱ्या कलरचे डब्बे बिब्बे, एकदम खतरनाक. रांगोली बिंगोलीचा रांगोलीचा तर विषयच नाही रे. रांगोली एकदम टॉपची रांगोली काढले. आत्ता आपला तुळशी विवाहाला प्रारंभ होत आहे. सगळेजण आलेले आपल्या इथं तुळशी विवाहासाठी. तर नंतर आता तुळशी विवाहाला सुरुवात होत आहे. टाणा.
जनसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शिवमंगलम. सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा मित्रमती महासुरनदी ख्याता जया गण्डकी पूर्णा पूर्ण जय समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शिवमंगलम. सावधान
तुळशीचं लग्न.
सावधान लग्न.
जय गणपती, जय गणपती.
हा, परसादी वाटा.
परसाद देऊया, धरा. प्रसाद वाली, अरे प्रसाद घे रे.
पैसा जमा करा रे.
हो, चाललंय काय? त्याला काय घ्या. गोड प्रसाद ठेवले.
ਤਨਹਾਂ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ ਕਪਤਾਨਾਂ जलसत नचने नु मेरा जी करदा.
चला आजूबाजूच्या इथं गेलो तुळशीच्या लग्नासाठी. तुळशीला एवढी लायटिंग लावलेली ना, असं वाटतं खरोखर घरात लग्न आहे की काय. नंतर सगळेजण आले आणि आपण तुळशी विवाहाला सुरुवात केली.
गणनायकं गजमुखं
इथं लग्नाला सुरुवात झाली तरी वराडी अजून तांदूळच घेत आहेत. काय बोलायचं आणि काय नाही.
सिद्धिदं बल्लाळो.
बघता बघता सगळी तुळशीचे लग्न झाली आणि सगळी वराडी आपापल्या घरी जायला निघाली. बाकी सगळ्यांना जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल ना, व्हिडिओ छोटीच होती समजा, पण जर आवडली असेल ना तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून टाका आणि तुमच्या भावाला फुल सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.